राम राम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज जरांगे पाटील पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून
पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत आणि त्यासंबंधीचे पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलेलं आहे.
ते तुम्हाला अगोदर ऐकवतो आणि त्यानंतर पुन्हा मी माझ्या भावना व्यक्त करतो, ऐकून घ्या.
आता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझे खूप हाल होणार आहेत, कारण मला आताच उठता येत नाही, बसता येत नाही. उठायला पायऱ्या चढायच्या असल्या तरी मला खाली वर धरायला दोन दोन चार चार माणसं लागतात. त्यामुळे माझे प्रचंड शरीरात वेदना आहेत उपोषणामुळे. एखाद्या दिवस माझा शेवट सुद्धा होऊ शकतो याच्यात. मी माझा शेवट झाला तरी हरकत नाही. माझ्या कुटुंबालाही सांगतो, समाजालाही सांगतो, कुणी रुसू नका, कुटुंबाला पण सांगतो, या समाजासाठी तुम्ही मी नसलो बी तरी तुम्ही योगदान द्या. माझ्या समाजालाही सांगतो, तुम्ही समाजासाठी आपल्या लेकरांसाठी सगळे लढा, किंवा लढा कधीही बंद पडू देऊ नका. आपल्या मराठा समाजाला कायमचं आयुष्याचं मिळाल्याशिवाय हा लढा बंद पडू द्यायचा नाही, ही माझी समाजाला हात जोडून विनंती आहे. आणि दुसरं एक, माझा शेवट जरी झाला तरी चालत, मी शेवट करायला तयार आहे, पण मी मात्र मॅनेज होऊन फुटणार, गद्दार होणार नाही. मात्र मराठ्यांनी ते हात जोडून तुमच्या पायाचरणी विनंती माझी की पंचवीस जानेवारीला तुफान ताकदीनं घराघरातले सगळे मराठी आंतरवाली, ही माझी सगळ्यांना हात जोडून विनंती. सगळे कामं धंदे बंद ठेवा. चार चार एक एक दोन दोन दिवस काम बंद ठेवल्याने काय फरक नाही पडणार, आपल्या समाजाचं कल्याण होईल. सगळे मराठी राज्यातले कानाकोपऱ्यातले, मुंबई आसन, कोकण आसन, खानदेश आसन, विदर्भ आसन, मराठवाडा, मुंबई, पुणे शहरातले सगळे व्यावसायिक.
मंडळी, मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार समोर केलेलं आहे आणि या अनुषंगाने हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, कारण यामध्ये माझ्या भावना आहेत, जे मला वाटते ते मी बोलणार आहे. मंडळी, एकोणतीस आठ दोन हजार तेवीसपासून आंदोलन जरांगे पाटलांचं अंतरवाली सराटीमध्ये चालू आहे आणि आजही आंदोलन संपलेलं नाही आणि मराठा समाजाला आरक्षण जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे ओबीसीमध्ये समाविष्ट करा म्हणून मागणी आहे, ती अजूनही पूर्ण झालेली नाही. भाजपाचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलेलं आहे. दोन हजार चोवीसची निवडणूक वाटलं होतं, जरांगे पाटलांनाही सांगितले होते आरक्षणाच्या विरोधात असणाऱ्यांचा सुपडा साफ करा, पण तसं कुठंच झालं नाही. मोठ्या प्रमाणामध्ये लोक निवडून आले आणि पुन्हा एकदा सत्ता स्थापन झाला. या निमित्ताने एवढंच सांगावंसं वाटते की जनतेने तुम्हाला पुन्हा एकदा एक संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं करा आणि सोनं करत असताना जनतेची माती करू नका, एवढंच आम्हाला सांगायचं आहे. कारण मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसत आहेत आणि या उपोषणाच्या निमित्तानं सरकारला पुन्हा एकदा हे मराठा समाजाचा एक प्रकारचा इशाराच असेल.
विचार करा, पावले टाका आणि हे आंदोलन यापुढे होणार नाही याची काळजी घ्या. आंदोलन होणार नाही यापुढे याची काळजी घ्या म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही मोडीत काढा, त्यावर निर्णय घ्या. मराठा समाजाच्या मागणीचा विचार करा, जरांगे पाटलाच्या मागणीचा विचार करा आणि मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करा. कारण मराठा समाज आंदोलनामध्ये सहभागी आहे. मनोज जरांगे पाटलांचा कालची पत्रकार परिषद झाली आणि ते ऐकली, त्यामध्ये म्हणतात कामधंदे सोडा आणि या. खरी गोष्ट आहे, कामधंदे सोडावं लागेल आणि मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं मराठा समाजाला खंबीरपणाने त्यांच्या पाठीमागं उभं टाकावं लाग उभं टाकावं लागेल. त्याशिवाय मराठा समाजाचा आता दुसरा अजूनही वाली कोणी नाही असंच म्हणावं लागेल. कारण ज्या ज्या वेळेस मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन केलेत त्याही वेळाला मराठा समाजाने तशीच साथ दिलेली आहे आणि निश्चितच यापुढेही मराठा समाज मनोज जरांगे पाटलांना खंबीरपणे साथ देईल अशी निश्चितच अपेक्षा आहे आणि विश्वाससुद्धा आहे. कारण मराठा समाजासाठी जर मनोज जरांगे पाटील तन मन धनाने समजा लढत असतील, प्राणपणाला लावून जर लढत असतील तर जनतासुद्धा मराठा समाज त्यांच्या पाठीमागे आहे. तितक्याच निष्ठेनं मराठा समाज त्यांच्या पाठीमागे राहील आणि मराठा समाजानं मराठा समाज जर मनोज जरांगे पाटलांना आधार देईल, बळ देईल, मायेची ऊब देईल, पण आरक्षण पदरात पाडून घेईल. सरकारला एकच सांगणं आहे या निमित्ताने, अंत पाहू नका. जर मराठ्यांचा अंत पाहसाल तर यापुढे अजूनही परिस्थिती वाईट होत जाईल आणि परिस्थिती हाताच्या बाहेर निघून गेली तर पुन्हा तुम्ही काही मराठ्यांना पुन्हा अडकवण्याचा प्रयत्न करसाल, गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करसाल आणि मराठ्यांच्या आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत करसाल. त्या अगोदरच तुम्हाला अजून एकदा संधी दिलेली आहे मराठा समाजाने अथवा महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या सर्व जनतेने तुम्हाला पुन्हा एकदा सत्तेवर बसवलेलं आहे. सत्तेवर बसलात त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छाही, परंतु त्यासोबतच मराठा समाजाचं भलं करा. मनोज जरांगे पाटील काय सांगतात त्याकडे लक्ष द्या आणि त्यांची मागणी काय आहे ती मागणी मान्य करा आणि मर्जाचे त्यांना कामाला लागू द्या. मराठा समाजासाठी लढणाऱ्या माणसाला सुद्धा संसार आहे, त्यांना सुद्धा लेकरं आहेत, बाळं आहेत, हे विसरून चालणार नाही. तुर्तास एवढंच सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.